नाशिकरोड विभागातील प्रभागात इच्छुक उमेदवारांनी पहिल्याच दिवशी दोनशे सदुसष्ट अर्ज केले खरेदी. मंगळवारपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाल्याने नाशिकरोड विभागात उमेदवारी अर्ज खरेदीसाठी इच्छुकांनी मोठी गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळाले. पहिल्याच दिवशी सहा प्रभागांसाठी तब्बल दोनशे सहासष्ट उमेदवारी अर्जांची विक्री झाल्याने निवडणुकीची रंगत वाढली आहे. नाशिकरोड मनपा विभागीय कार्यालयात सकाळपासूनच विविध राजकीय पक्षाचे तसेच अपक्ष इच्छुक उमेदवार अर्ज खरेदीसाठी मोठ्या संख्येने कार्यालयात दाखल झाले होते. भारतीय जनता पक्ष, शिवसेना ठाकरे गट व शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व अजित पवार गट, Maharashtra Navnirman Sena, Republican Party of India Athawale गट, वंचित बहुजन आघाडी यासह अपक्ष उमेदवारांनीही मोठ्या प्रमाणावर अर्ज खरेदी केले. तर काही इच्छुकांनी चार ते पाच अर्ज एकाच वेळी खरेदी केल्याची माहिती आहे. A M P news, Nashik road.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.